योगी मार्गदर्शन, लेखक श्रीयुत जयंतराव झरेकर या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे असं मी घोषित करतो.
आपण सगळे ईश्वराचे अंश आहोत. एक सुविचार जो आजच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाला अनुरूप आहे, एका स्वरात एका श्वासात माझ्या मागे म्हणा. हम भगवान के ही है,
हम भगवान के ही है.
हम जहां भी रहते हैं,
हम जहां भी रहते हैं,
भगवान के दरबार में रहते हैं.
भगवान के दरबार में रहते हैं.
हम जो भी शुभ काम करते हैं,
हम जो भी शुभ काम करते हैं,
भगवान का ही काम करते हैं. पूर्वीची आणि आजच्या मानसिकतेच्या बैठकीत पराकोटीची भिन्नता आहे. आपण बहिर्मुख आहोत.
कुठले तुमची इच्छा.
मामांनी, गुप्ते मामांनी मला पैसा टाकले तर मी असं गायक नाही आहे.
एक फरमाईश आलेली आहे, एक फरमाईश आलेली आहे.
मी काय? तर मी गायक नाही, मी बाथरूम सिंगर आहे असं काहीतरी म्हणतो. आणि तुमच्यासारख्या बरोबर तुम्ही सगळे आपले असाल म्हणजे आपण सगळेजण म्हणतच असतो. आजकाल ते कराओके वगैरे आल्यामुळे सगळेजणच गायक झाले. बरं, आपण अनेक नव्या व्याख्या केलेल्या आहेत शब्दांच्या. जसं मंत्र म्हणजे बोलतो ते मंत्र, जे दिसतं ते यंत्र, आणि जे करतो ते तंत्र. मंत्र, तंत्र, यंत्र त्याची सिंपल व्याख्या, साधी सोपी, कळायला सगळ्यांना होतं. जसे भक्त, भक्त म्हणजे काय? जो विभक्त नाही तो भक्त, जो त्याच्याशी जोडलेला आहे. आपण म्हणतो ना विभक्त, विभक्त म्हणजे वेगळा होणं, दूर होणं. भक्त म्हणजे जोडलेला असतो. तीच गोष्ट वियोग, वियोगचे पण अर्थ तोच आहे योग. योग म्हणजे काय? प्राणायाम करणं, छाचूगिरी कर, छाचू म्हणजे ते आसन, कुठले कुठले कठीण आसनं करता म्हणजे योग नाही, ते हठयोगातले प्रकार आहे. योग म्हणजे जो वियोगात नाही तो योगी. ही अतिशय भक्तिगीत म्हणून गात असतील, पण ते प्रेयसीला बाजूला उचलायचे, ते परमेश्वराला ठेवायचं. हे संपूर्ण जे गीत आहे हे छानपैकी भावगीत होऊ शकतं. आणि जसं मला तिने आता सांगितलं म्हणून की दोस्ती सिनेमामध्ये लहानपणी माझ्या वडिलांनी दाखवला होता दोस्ती सिनेमा, पहिला दाखवला सिनेमा. आणि मी मुंबईतला असल्यामुळे मी प्रचंड सिनेमा बघितलेले आहेत आणि सिनेमावर माझं प्रचंड प्रेम आहे. सिनेमातले एक एक डायलॉग माझ्याकडे तोंडपाठ आहेत, पण ते माझ्याकडे मोजके डायलॉग लक्षात राहतात आणि मी त्या पद्धतीने बरोबर ते वापरतो. कारण ते एक एक डायलॉग जे संवाद आहेत एक एक, त्यातून खूप काही प्रबोधन होत असतं. जसं तुला स्पायडरमॅनमधला डायलॉग सांगतो अनेकदा, the great responsibilities comes with great power, किंवा great powers comes with great responsibility. तुम्ही जेवढी जास्त जबाबदारी घ्यायला तयार होता तेवढी ते तुम्हाला शक्ती आपोआप मिळते. म्हणून मी सांगतो, आज जर तुम्ही करोडपती असाल तर तुमची करोडो रुपये झेलण्याची क्षमता आहे. आज जर तुमच्या खिशात 100 रुपये असेल तर तुमची तेवढी क्षमता आहे. साधना म्हणजे काय? क्षमता वाढवणं, बाकी काही नाही. तुमच्या स्वतःला अपग्रेड करणं, स्वतःच्या क्षमता वाढवणं. आणि या क्षमता वाढवताना अनेक वेळा मी म्हणजे हेच सांगतो की तुम्ही त्या तत्वाशी जोडलेले राहा. पण चूक की बरोबर त्याचा विचार, चूक आणि
भी कदम है वो तेरी राह में है, मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है, कि तू कहीं भी, कि तू कहीं भी रहे तू मेरी निगाहों में है, मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है.
आणि आपलं नातं इतकं पक्क आहे की आपण कसं वेगळे होणार.
खरा है दर्द का रिश्ता तो फिर जुदाई क्या, खरा है दर्द का रिश्ता तो फिर जुदाई क्या, जुदा तो होते हैं वो खोट जिनकी चाह में है, मेरा तो जो भी कदम है वो तेरी राह में है, कि तू कहीं भी रहे तू मेरी निगाहों में है.
आणि असंच एक सुंदर गाणं मला आठवतं, दुसरं गाणं आहे जे तुम्हाला कनेक्ट करतं त्याच्याशी, की तुम्हीच तो परमात्मा असल्याशी दाखवतो. सिनेमा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण गाणं आठवणार नाही. सिनेमा आहे राम तेरी गंगा मैली.
आणि गाणं अतिशय सुंदर आहे.
मुझको देखोगे जहां तक, मुझको पाओगे वहां तक, रास्तों से कारवां तक, इस जमीन से आसमां तक, मैं ही मैं हूँ, मैं ही मैं हूँ, दूसरा कोई नहीं.
आणि त्याचा हात धरून चालल्यावर काय होतं?
वो जो चला है साथ में मेरे, लेके अपना हाथ, सारी दिशाएं सारी फिजाएं चली है मेरे साथ.
सर्व दिशा, सर्व फिजा, सर्व संसार तुम्हाला वश होऊन जातो ज्यावेळेला तुम्ही त्याचा हात धरून चालता.
मुझे तलक आता नहीं ओ रास्ता कोई नहीं, मैं ही मैं हूँ, मैं ही मैं हूँ, दूसरा कोई नहीं. तेरी मोहब्बत में रखा है मेरे सर पे हाथ.
साधनेला मी माझा सहभाग असायचाच. आणि त्यांच्याकडून जे मंत्रशास्त्र जे आहे ना, मंत्रशास्त्र म्हणजे आम्हाला काही जी ॲक्च्युली बाराखडी किंवा गमगणही माहीत नव्हतं, परंतु त्याची जी ओळख आहे ती सरांनी एवढी सोपी करून सांगितली आणि त्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यामुळे आम्हाला घरी काय साधना करायची असतील किंवा काय त्याचं अजिबात काही पूर्वापार माहीतच नव्हतं, पण त्यांनी एक बैठक निर्माण करून दिली. घरी पूजा कशी करायला हवी, कोणते व्रत वैकल्य करायला पाहिजे, म्हणजे वर्षभराचं जे काही दिवाळी आली किंवा नवरात्री आली तर त्यावेळेला जे काही साधना होत्या त्या आम्हाला खरंच काही माहीत नव्हत्या, कारण ह्या सगळ्या काही ठराविक लोकांचीच मक्तेदारी होती, त्याच्यामध्ये आपल्यासारख्यांना काहीच माहीत नव्हतं, पण त्याची ओळख झाली आणि त्या केल्या गेल्या. मारुती स्तोत्र वगैरे या सगळ्या साधना खरंच म्हणजे गूढ साधना आहे, त्यांची सरांनी ओळख करून दिली. त्यामुळे काय झालं की आपल्यामध्ये जी आमची जी भौतिक किंवा आध्यात्मिक प्रगती ही इतकी होत गेली की मन शांत होत गेलं. आणखीन आत्मपरीक्षण करायला लागलो. प्रत्येकाचा म्हणजे आपण स्वतःशी स्वतःची ओळख करून घ्यायला शिकायला लागलो. अजूनही ओळख होणं बाकी आहे, कारण अजून सरांचं मार्गदर्शन तसं चालूच आहे, परंतु खरोखर एक वेगळ्या मार्गाने सर गुरुश्रींनी आम्हाला नेलेलं आहे आणि तो त्यांच्या सानिध्यात आणि खरंच एक वेगळी आत्मीयता असते, प्रेम असतं. सरांचं प्रेम मी जवळून अनुभवलेलं आहे, अतिशय प्रेम आहे. म्हणजे काय एवढी वर्ष झाली म्हणजे मला ते भरून येतं की सरांचं जे काही प्रेम आहे ते अनुभवावं प्रत्येकानं आणि त्यांच्या ज्या साधना आहेत त्या करता करता नतमस्तक होतो मी नेहमीच. आणि बाकीचे जे जे पण साधक आहेत, जे फार पूर्वीपासून जोडलेले आहेत, त्यांच्याबरोबरही सहकार्य म्हणजे या साधना करताना त्यांच्या सहवासामध्ये एक निर्मळ आनंद मिळतो. खरंच खूप छान वाटतं आज. आणि असे तुम्ही जोडलेले राहा सरांबरोबर या साधनेमध्ये. खूप छान. धन्यवाद सर.
ध्यानियाचे ध्येय, पुंडलिकाचे प्रिय सुख वस्तू. ध्यानियाचे ध्येय, ध्यानियाचे ध्येय, पुंडलिकाचे प्रिय सुख वस्तू. ते समचरण उभे विटेवरी, ते समचरण उभे विटेवरी, पहा भीमा तीरी विठ्ठल रूप, पहा भीमा तीरी विठ्ठल रूप. ध्यानियांचे ध्येय, ध्यानियांचे ध्येय, पुंडलिकाचे प्रिय सुख वस्तू. जे तपस्वियांचे तप, जे गुरुमंत्राचे भुज, पूजकांचे पूज परमधाम. जे तपस्वियांचे तप, जे गुरुमंत्राचे भुज, पूजकांचे पूज परमधाम. ध्यानियांचे ध्येय, ध्यानियांचे ध्येय, पुंडलिकाचे प्रिय सुख वस्तू. जे जीवनाते निवविते, पवनाते निवविते, जे भक्तांचे उगविते माया जाळ. जे पवनाते निवविते, पवनाते निवविते, भक्तांचे उगविते माया जाळ. नामा म्हणे तेथे सुखची आयते नामा म्हणे तेथे सुखेची आयते, जोडले पुंडलिका ते भाग्य योगे. ध्यानियांचे ध्येय, ध्यानियांचे ध्येय, पुंडलिकाचे प्रिय सुख वस्तू.